हे हे आले आले वाटलं दिसा इतकं इतकंच आहे, जॅक इतकाच असतं. टाळी वाजवा कळाला असलं तर.
बोलो रे भाई
सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा अल्पमतीनं परिहार. सेवा किमी निमित्त आहे, कार्यक्रम किमी निमित्त आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तरी वक्त्याचा आद्य कर्तव्य असतं. आपल्या या गावातील रहिवासी वयोवृद्ध असणारी व्यक्ती, मला बघ मला वाटतं हरिभक्तीपरायण वैकुंठवासी प्रल्हादराव लक्ष्मण पवार यांचा हा द्वितीय पुण्यतिथी सोहळा आहे. आणि ज्या परिवारानं हा पुण्यतिथी सोहळा घडून आणला त्यांचे सुपुत्र असणारे हरिभक्तीपरायण संतोष प्रल्हादराव पवार, रमेश प्रल्हादराव पवार या दोन सुपुत्रांनी एकत्र येऊन आपल्या वडिलांना जीवनामध्ये केलेलं चांगलं कार्य, या परिवारावर केलेले उपकार, हा कृतज्ञता व्यक्त म्हणून कार्यक्रम आहे. विढाला विढाला.
तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा योग ज्यांच्यामुळे आला, महाराष्ट्रात ज्यांचं नाव प्रसिद्ध आहे, आमच्या युवा कीर्तनकार, ख्यातनाम कीर्तनकार असणारे आमच्या आशाताई राऊत, त्यांचे सारथी आमचे भाऊ हा भावगीर महाराज. हे मी भाऊराव नावराव म्हणालो, <laughs> हे आमचे भावगीर महाराज, त्यांना संपर्क साधला म्हणून तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा योग आहे. टाळी वाजवा त्यांच्यासाठी. आणि या कार्यक्रमाला विशेष ताईची उपस्थिती आहे, ताईसाठी टाळी वाजवा जोरात. आणि मला भावगिरी महाराजांना ज्यांच्याकडून संपर्क साधला, आमच्या परिसराचं वैभव मृदंग महर्षी तालमुनी आमचे विष्णू दाजी चोपडे, त्यांच्यासाठी टाळी वाजवा. आता या कार्यक्रमाला एक एकाची नाही म्हणून या परी अशी दिग्गज मंडळी आहे ज्यांना सुंदर अशी चाल गायली, संगीत अलंकार, संगीत रत्न, गायन कोकिळा, भजन सम्राट आमचे सतीश महाराज, त्यांच्यासाठी टाळी वाजवा जोरात. ज्यांना पाठीमागं साथ संगीत केली, संगीत अलंकार, संगीत रत्न, गायन कोकिळा, भजन सम्राट आमचे बाप्पा, त्यांच्यासाठी जोरात टाळी वाजवा. इकडं मायकावर असणारे आमचे संगीत अलंकार, संगीत रत्न पुंडलिक महाराज, त्यांच्यासाठी जोरात टाळी वाजवा. पलीकडं आमचे गणपत महाराज, बरोबर ना? हा गणपत महाराज, संस्था चालक सदानंद महाराज कुठे आहेत? तुम्हीच आहेत ना? असं त्यांच्यासाठी जोरात टाळी वाजवा. ज्यांची मृदंग अर्थापडते मृदंग महामेरू मृदंग महागुरु मृदंग महर्षी तालमुनी मृदंगाचार्य आमचे ज्ञानेश्वर महाराज माऊली घोडगे, त्यांच्यासाठी जोरात टाळी वाजवा. इकडे ज्यांची मृदंग अर्थापडते मृदंग महर्षी तालमुनी आमचे कृष्णा महाराज, त्यांच्यासाठी जोरात टाळी वाजवा. आमचे पेटी मास्तर, त्यांच्यासाठी जोरात टाळी वाजवा. माईक सिस्टम अगदी सुंदर आहे, तुमचे नाव घेतलं, हा कमी जास्त करू नका. तुम्हा सर्वांच्या सहकार्याने आमचा राम बनसोडे, त्याच्यासाठी टाळी वाजवा जोरात एक बार. मृदंगाचार्य तो देखील आहे. आता बरेचसे आहेत मंडळी. आता ताई कसं आहे, शिळला दोनच सडक, हे पिले पाच म्हणलं की एखादं हुटकत आहे. कुणाचं नाव राहिलं तर माफ करा. विठाला विठाला. आपल्याला अगदी कमी बॉलमध्ये जास्त रन काढायचे, थोडं लक्ष देऊन ऐकायचे प्रयत्न करा. आज पुण्यतिथी आहे. जो आत्मा पुण्य करून ज्या तिथीला देह ठेवतो त्याला म्हणायचं पुण्यतिथी. आणि पुण्यतिथीला फार महत्व आहे. काही लोक म्हणतील महाराज हे केल्यानं काय होत असतं, एका वाक्यात बोलतो, वडिलाची पुण्यतिथी पितर स्वर्गीचे देवती, पितर स्वर्गीचे वडिलाची पुण्यतिथी. वा, असं असं धंदा धंदी ना. टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी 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 टाळी. क्या बात है. आज की आनंद की जय हो. आज भी आनंद रे आनंद नाही आनंदाशी तोडा. टाळी टाळी. अरे स्वर्गातलं पितर जेवतात. वडिलाची पुण्यतिथी, पितर स्वर्गीचे जेवती, पितर स्वर्गीचे. मोकळं झालं पाहिजे. उग रात्रभर पाकडं काय नाही सापडलं. जोरात टाळी वाजवा जोरात. हे आले आले वाटलं दिसा इतकं इतकंच आहे, जॅक इतकाच असतंय. टाळी वाजवा कळाला असलं तर. वडिलाची पुण्यतिथी पितर स्वर्गीचे देवती. वा, हे हे कसं आहे भाऊगिरी महाराज, मला असे गुणीजन चांगले असले तर किर्तन करावं वाटत नाही, फाशी घ्या वाटते. ताई मी एका गावात कीर्तनाला गेलो, माझ्या पाठीमागे चारच भजनी उभा, ताईला काहीच येईना. मी ताईला म्हणलं मी पुढे उचलतो, तुम्ही मागून उचला. ताईनं भजन म्हणायचं सोडून मलाच उचललं. आता इतके येडे म्हणलं फाशी घ्यावं लागेल का नाही? आनंद वाटायला, टाळी वाजवा. विढाला विढाला. आज त्यांची पुण्यतिथी आहे, फार महत्व आहे महाराज. ऐका बरं का, मेळच लागेना झालाय. झिंग झिंग झिंगाट. ऐका, मृत प्राणी जेवविले, स्त्रीचेही केले, नाथ बाबांना देखील स्वर्गातले पितर जेव घातले. म्हणून पुण्यतिथी फार महत्वाची असते. एक ऐका, तेरवी असेल, वर्षश्राद्ध असेल, गोड जेवण असेल, पुण्यतिथी असेल, हे कार्य करावं लागतं. आणि हे कार्य नाही केलं आहा कट्टा
वंश
गाडी पुढे गेली. आहा कटा त्याचे करीती पितर वंश दुराचारी पुत्र झाला. झोपा, टाळी वाजवा, टाळी. हे कार्य नाही केलं स्वर्गातून पितर शाप देतात. आणि ऐका, पितराचा आशीर्वाद घेण्यासाठी हे कार्य आहे. टाळी वाजवा. आणि ताई, पितराचा आशीर्वाद जर असेल सात पिढ्याला काही कमी पडत नाही. आणि पितराचा जर शाप असेल सात पिढ्याला मिठाला पीठ लागत, मिठाला पीठ लागत. आशीर्वाद घेण्यासाठी आजचं कार्य आहे. आज ज्यांची पुण्यतिथी आहे, थोडक्यात बोलतो महाराज, काही गोष्टी जीवनात घडण्यासाठी तीन गोष्टी लागतात. रमेशराव, किती किती कोणत्या कोणत्या? ते म्हणते तुला खायला बोलले. चांगल्या गोष्टी घडण्यासाठी आचार चांगला लागतो, माझ्याकडे लक्ष द्या. दुसरी गोष्ट उच्चार चांगला लागतोय आणि तिसरी गोष्ट विचार चांगला लागतो. टाळी वाजवा कळाला. अरे जिथं आचार आहे तिथं उच्चार आहे आणि जिथं उच्चार आहे तिथं विचार आहे. विठाला विठाला. नाही तर काही माणसं मेली तरी काही घडत, बँकेत गोटी धोत्राला गाठी, त्याच्या हातानं उष्टा कावळा देखील हालू शकत. काही गोष्टी घडण्यासाठी पुण्य लागते. मग आचार, उच्चार आणि विचार ह्या तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. आणि तसा जर विचार केला, जगात तीन वर्ग पडतात. एक वर्ग आहे कर्मप्रधान, माझ्याकडे लक्ष द्या. दुसरा वर्ग आहे भोगप्रधान आणि तिसरा वर्ग आहे विचार प्रधान. विठाला विठाला. कर्मप्रधान वर्ग ब्राह्मणाचा आहे, ऋषीमुनीचा आहे, आणि भोगप्रधान वर्ग पशुपक्षाचा आहे. कुणाचा? आता खरं सांगा, इकडे किर्तन चालू आहे, माणसाला कळाले का बैलाला?
माणसाला.
झोपले काय मागले? कुणाला कळाले? हो म्हणा की कुणाला कळाले? वा, माणसाच्या गळ्यानं माळे आहेत का बैलाच्या? झोपले काय? कुणाच्या? कुणाच्या? माणसाच्या. ऐका गडी, विनोद म्हणून बोलत नाही. पशुला पापही कळत नाही आणि पशुला
आणि कहना नाही कोठे हो, आणि कहना नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही कोठे. यात देही घडे देवाचे भजन, यात देही घडे देवाचे भजन, आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही कोठे.
वा, असं.